दररोज बघतो घर 3-4 वेळेस तिथेच त्या खोलीमध्ये ते माल टाकायचो, मग ते खालून ते वजन झाले, ते आता 7-8 दिवस झाले. ते दिसला भिंतीच्या कोपऱ्यात. बरोबर. तुम्हाला नंबर
सब्जेक्ट काय? जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी.
बापो.
त्यांनी डोक्यात ठेवला घेतलेला.
काढून बघायचं.
हा काढ.
हो. हा, तिथे हा, तिथे तिथे.
कुठं पाहिलं इथं का? पाय बघ ना.
अच्छा. त्या कोपऱ्यात बघितलं.
खाली ते खाली कसं?
खाली याला एक जागा आहे खूप आहे.
कोण जागा तर असणार.
इकडं बघू दे एकदा बॅटरी.
ढोपले काढायचे कसे हा?
ते इकडून क्रॉस मारायला लागेल असे.
तो ती दिसला का? दिसला का?
साप आहे की तिकडचा?
साप आहे साप. तो काय वरती?
डोळा दिसू राहिला ना?
हा, तो डोळा.
हा हा.
कुठे लपला इथे का?
इथं वरून वरून ठोका तुम्ही.
इथे ठोकू?
ठोका म्हणजे पाडा तिथून. हा आहे तो डोळा दिसू राहिला.
थोडस मागून घ्या, थोडस मागून. मागून मागून.
वर वर वर. सिमेंट आहे माती. जास्त नाही हलवायला.
मजबूत आहे काय तुटूच नाही ना? एवढं मजबूत अंबुजा सिमेंट आहे.
काहीच होत नाही याला. दादा, तुम्ही एक जण तिकडून थांबा.
लक्ष चांगलं ठेवा म्हणा ते याच्यावर. आणि सापाचा.
नळे झाकून ठेवलेले, जायला रस्ता नाही ठेवलेला.
कारण ती मागच्या बेगीने वर नको जायला, आपण इकडे पुढे शोधू, तो मागून वर जाईल.
मारा त्याला तुम्ही.
त्या विटीवर 4-5 पाय. थांबा.
तो बेमाईन तो.
हा, हे फोडतो खालची. हा, हे फोडतो खालची. हा, ती वडा.
थांबा.
नको.
नाही नाही.
हा नाही, तसं आहे तिला.
आता तुला भिंत नाही हा, ती भिंत आहे.
हा, बघितलंय मी, हा. नाही, आपण आपली शक्यता दूर करायची शंका आहे आहे. तोंड काढले नाही आता. हो, आताच दिसला.
कुठे रे? वरून की खालून?
तिथंच तेच तेच तिथंच तेच तेच तू टाकले आता गस तिथंच चाललाय, वरती चालला.
साईडला, उजव्या साईडला जातोय तो. इकडे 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 इकडे.
कुठं दिसला तुला?
तिथंच आहे, त्याच बिळात आहे ना.
कुठं दिसला तुला?
त्याच बिळात आहे, त्याच बिळात.
पाठीमागे जातोय तो.
मला इकडूनच फोडणे. हा बीम बसल्यामुळे त्याला इकडे जायला.
हा ती. हा, त्यांना बघू दे.
तो दिसून राहिला. ते बाई, तो दिसला का?
हा, दिसला.
मोठा आहे बराच.
हे बघ तो
हा, हे बाई, इथून इथून घ्या. तो वरून आहे तो बहुतेक. वरून खाली
दिसला का का?
हो,
तोंड काढलं ना मानव त्यांनी.
मला
गेला आता वापस.
हे बघ, हे खड्डे.
हे इकडचं इकडचं काढा पहिले.
हे मोकळं करू का आता?
नाही नाही, हा ते करा मग.
हेच ना.
हो.
पप्पा सरका.
मानव तू सरक ना. काम मोकळं करता येईल.
झालं अर्धा.
आता बहुतेक तिकडे पण बीळ असू शकते त्या.
पाठीमाग तिकडे नाही,
नाही, ते बीळ
नाही, आत आत.
पाठीमाग नाही जाऊ शकत. हा, आतमध्ये.
आतला पण आहे, तो बाहेर निघायचं बघून राहिला ना.
बाहेर निघायचं बघू राहिला. हा, हरकत नाही. पण त्यांच्या घरात बिळ खूप आहे.
00/2025. ती पण इकडे मोकळी आहे पण.
तर
पहिले तू ह्या साईड होता, नंतर त्या साईड गेला.
मोकळे कसं काय ते?
वाटा.
तच फोडा.
तसं करू ना.
हा हा.
प्रेशर ऑब्झर्व करते.
इकडं पण जाऊ शकतो तो.
कुठे?
या आपल्या इकडच्या साईडला.
मोकळी जागा आहे तिथे खाली.
हो, घ्या तुम्ही काढून.
मोकळं, चांगलं मोकळं बीळ आहे त्याला.
हा, मोकळी जागा आहे तिथे.
अरे, वीटच आत गेली.
ओढा ती हाताने ओढा.
हो माहित.
माती
पडायला.
ती एक निघली आता.
काय तो आई इकडे येऊन राहिला.
येऊ दे ना मग लाईट.
गेला वापस आत. खाली बी तिकडे दिसला आहे काय?
हा, ते आहे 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 आहे. बापा बापा.
बापा बापा, केवढा मोठा आहे तो, केवढा मोठा आहे.
सारखा सारखा बाहेर आहे, बाहेर. स्टिक द्या ना दुसरावाला घर द्या, घर दुसरावाल्या, दुसरावाला.
भैया, एक कपडा टाकून दे. स्टिक आण रे तिकडची.
स्टिक द्या ना तो दुसरावाला.
स्टिक दे
तेच सांगून आलो.
काही गरज नाही आता.
हा, हे घ्या.
नाग आहे, नाग.
नाग आहे, किंग कोबरा. किंग कोबराच म्हणतो, कोबरा स्पेक्टेकल.
स्पेक्टॅकल कोबरा.
ते हे ते.
स्टिक द्या, स्टिक.
हे घ्या, हे घ्या.
हा, ही हाताळायला सोपी जाते.
ते कपडा टाका समोर.
एक छोटासा कपडा द्या ना. रुमाल एखादा.
बॅक साईड मध्ये शेकवते.
हो ना, चित्र विचित्र, चित्र विचित्र.
कपडा द्या ना, कपडा.
माती रंगाची.
कपडा, कपडा.
माळोदातलाच नाग आहे ना.
द्या ना, कोणता द्या.
खाल्लेलं आहे काहीतरी?
नाही.
प्लेन असते ना त्याचं.
पोटात खाल्लं.
हा, ते बारीक बारीक हे खाल्ले असते त्यांनी उंदराचे पिल्लं.
बनेल कपडा दे, रुमाल हा.
हे घ्या.
लय मोठा मोठा होईल हा. फाडून घ्या.
लवकर भरा ते.
काय अडचण नाही.
हा, द्या. ओला ओला नका देऊ, कोरडाच द्या. फाडला त्यांनी, पद्धतशीर फाडलं.
अरे तो पाय माझ बाजू साईडला घे.
खाली बसून शूटिंग शहराला.
खाली बसून येत नाही शूटिंग, त्यामुळे त्या आईचा चेहरा काळा येतो. मागचा लाईट आहे, दोन लाईट आहे.
अरे बाळोदा, पाहिला का?
तुमचं नाव काय?
प्रफुल्ल विष्णू आनंदराव. धन्यवाद सर, मॅडम, माझ्या बहिणी, सख्या sister.
Thank you, thank you.
मी खाली उतरलोच नाही.
अरे निघला, निघला.
मित्रांनो नमस्कार, मित्रांनो नमस्कार. आपण आदरणीय प्रफुल्ल विष्णू आनंदराव यांच्या घरी आहोत.
प्रफुल्ल विष्णू आनंदराव.
गाव वडगाव तेजन, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा. मित्रांनो, रात्रीचे जवळजवळ 1:30 वाजलेत आणि दिवाळीचा आजचा हा दिवस.
पाय पाय पाय.
या दिवशी आपण बघतो आहे की इथे मॅडमनी या घरामध्ये, जे जुनं माडीचं घर आहे माळोदाचं, फारच मोठा नाग जो आहे यशस्वीरित्या थोडंसं खोदकाम करून त्याला पकडलेला आहे. साप तसा अत्यंत विषारी आहे, कारण नाग एक प्रजातीचा आहे आणि
स्टिक घे सोबत, स्टिक द्यायची आता.
खूपच मोठा नाग हा यशस्वीरित्या मॅडमने पकडला आहे. तशी याला पकडायला खूप मेहनत त्यांना लागली आहे. मित्रांनो, जेव्हा असा साप घरामध्ये येतो तर जी त्याची वसतिस्थान आहे ती खास करून उंदरांची बिळं असतात. उंदरांच्या बिळामध्ये उंदीर खाण्याच्या उद्देशाने असे नाग घरामध्ये येतात.
वापस आला, वापस आला.
पकडलेला नाग आपण वन विभागामार्फत जंगलात सोडून देणार आहोत. आज दिवाळीचा शुभ दिवस आहे आणि आजच्या शुभदिनी असा हा नाग घरामध्ये असणे ही फार भीतीदायक गोष्ट असल्यामुळे आमचे प्रफुल्लजी आणि त्यांच्या सौभाग्यवती भारती प्रफुल्लजी आनंदराव हे दोघेही पती पत्नी टीव्हीला एक मालिका पाहत असताना त्यांचं लक्ष घरात गेलं आणि भला मोठा नाग त्यांना हा घरातून बाहेर येताना दिसला. आपण म्हणजे केव्हा दिसला तुम्हाला? किती दिवसापासून?
साप दिसला जवळपास एक 12-13 दिवस झाले.
अच्छा.
त्याच्या अगोदर त्याने कात टाकली.
बरं.
आणि कात टाकल्याच्या नंतर आम्ही खूप थोडंसं खोदलं, पूर्ण जागा मोकळी केली, पण तो काही दिसला नाही.
बरं.
आणि आज एक 10-12 दिवसानंतर परत एकदा दिसला.
हां.
त्याच्यानंतर मग तुम्हाला कॉल केला.
अच्छा अच्छा.
हा, वनिता बोर्डे मॅमला कॉल केला, तुम्हाला केला आणि त्याच्यानंतर जवळपास आता 2-2.5 तास खोदकाम केलं आणि त्याच्यानंतर कुठे सापडला.
आई, कसं वाटतंय साप पकडलाय? आजींना विचारा.
बाबा, मला तर अंगाचा काप झाला ते पाहून. जनावर आम्ही घरात पाळलंय, सारे पोते टाकलं.
खूप आभार आहे.
तुमचे आभार बापा तुम्ही.
नाही, दिवाळीचा दिवस आहे.
धन्यवाद सर, धन्यवाद ताई.
Thank you.
जरा चहा घेऊ, चहा घेऊ एकदा सर.
चहा घ्या आता.
अरे बाप.
आपण ती भरणी पक्की ठेवा.
चहा घ्या.
Sarpmitra Vanita Borade ह्या केवळ साप पकडत नसून त्या सापांबद्दल शालेय विद्यार्थ्यांना शास्त्रीय प्रबोधन करतात आणि त्याचाच एक भाग म्हणून त्यांची कार्यशाळा प्रत्येक शाळांमध्ये आयोजित झालेली आहे. महाराष्ट्राच्या तिसही जिल्ह्यांमध्ये त्या गेलेल्या आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांनी बालमनावर वैज्ञानिक संस्कार केलेले आहेत की विषारी साप कोणते, बिनविषारी साप कोणते. महाराष्ट्रात एकूण सापाच्या 52 जाती, 40 बिनविषारी, 12 विषारी. त्या 12 विषारींपैकी जे प्रमुख 4 आहेत त्याची एक म्हण मॅडमनी बनवली आणि ती शाळा शाळा कॉलेजेसमधून वधवून घेतलेली आहे. आणि काय झालेलं आहे, त्यामुळे गावोगावची लोक त्यांना साप पकडायला बोलवतात. मित्रांनो, पकडलेला प्रत्येक साप आहे त्या स्थितीमध्ये जंगलामध्ये सोडण्यात येतो. त्याचे कुठल्याही प्रकारे त्या सापाला इजा पोहोचवल्या जात नाही. हे जिथनं साप पकडला तिथला त्याचा व्हिडिओ असतो आणि जिथं आम्ही सोडतो तिथे सुद्धा वन विभागाचे कर्मचारी सोबत असतात. त्याला आहेच त्या स्थितीमध्ये एक ज्याला हेल्थ सर्टिफिकेट म्हणतात ते वेटरनरी डॉक्टरांचं, ते घेऊन की याची शारीरिक अवस्था तंदुरुस्त आहे असा त्यांचा एक प्रमाणपत्र घेऊन आपण या पकडलेल्या सर्व सापांना वन विभागाच्या स्वाधीन करतो, त्यांच्याच मार्फत जंगलामध्ये सोडतो. नित्याचा भाग असतो.
थोडंसं आपण आमचे जे प्रफुल्ल दादा आनंदराव आहेत यांचे चिरंजीव जे की आता स्पर्धा परीक्षेची तयारी करतायत आणि बुद्धिजीवी आहेत, युवा आहेत आणि घराला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा आणि प्रेरणा आहे.
अभिषेक.
आपण जे पाठीमागे जो फोटो बघतोय ते आदरणीय प्रफुल्लराव यांचे वडील विष्णूजी आनंदराव आहेत. मध्यमवर्गीय कुटुंब आहे, त्यांच्या आयुष्यमती इथे आपण बघतो आहोत त्यांना.
माझं नाव अभिषेक प्रफुल्ल आनंदराव. मी स्पर्धा परीक्षेची तयारी करतो आणि जवळपास 2015-16ला, म्हणजे ज्यावेळेला मी नववीमध्ये असेल त्यावेळेला मॅडम बोराडे मॅडम श्री शिवाजी हायस्कूल सुलतानपूर येथे आमच्या शाळेमध्ये आल्या होत्या आणि त्यांनी आम्हाला नाग दाखवला होता आणि त्या सापाबद्दल पूर्ण माहिती सांगितली होती की साप दंश झाल्यानंतर काय करायचं, काय नाही करायचं, किती वेळ दवाखान्यात जायचं, कसे हाताळायचं सापाला.
बरोबर. वा वा. ती म्हण आठवत असेल सांगा ना, विषारी सापांची विचार.
हो, विषारी सापांचे नावे चार, घोणस मण्यार, घोणस फुमसे नाग मण्यार.
घोणस फुरसे नाग म्हण्या.
साप होते.
पुन्हा एकदा रिपीट करूया. विषारी सापांची नावे चार,
विषारी सापांची नावे चार,
घोणस फुरसे नाग म्हण्या.
घुनस फुरसे नाग मण्यार.
तर हा नाग आहे आणि आठव्या वर्गात त्यांना ती मला मी म्हणून दाखवली होती.
हा नाग आहे स्पेक्टॅकल कोबरा. तर तब्बल म्हणजे 2015 ते 2025 जवळपास 10 वर्षानंतर मॅडम बघितल्या पण आणि त्यांची गरज पण पडली.
10 वर्ष.
म्हणजे
छान फोटो.
तर मी फक्त मॅडम मेकरमध्ये पाहिलं होतं पकडताना.
ज्यावेळेला फोन लागला, मी आता नंबर नव्हता फोनमध्ये, गुगलवरती सर्च केलं तुमचं नाव आणि नंबर आला. नंबरवरती कॉल लागल्याच्या नंतर लगेच वाटलं की उचलतील आणि येतील, आणि तेच झालं, उचलला लगेच.
हा काय आहे सध्या मॅडमला लोकांचा जीव असतोय, पर्यावरणाचं संतुलन होतंय, समाजातल्या अंधश्रद्धा नष्ट होत आहेत, लोक वैज्ञानिक माहितीवर विश्वास ठेवत आहेत आणि आता कुणालाही साप चावला तर जवळच्या सरकारी दवाखान्यात जाऊन उपचार करतायत.
हो.
म्हणजे जडी बुटी जादू टोना सब झूट आहे.
हम्म.
त्यामुळे ह्या सगळ्या खोट्या गोष्टींच्या ह्याच्यात न पडता ते वैज्ञानिक मार्गदर्शनामुळे त्या व्यक्तीचा प्राण वाचवण्याला मदत करते.
आणि
तर कोणीही सापाला मारू नका. पर्यावरण हे प्राणसंजीवन, चला करूया संरक्षण संवर्धन.
सरांनी मला शुगरच्या बिमारीसाठी
त्यांना.
अरे हो.
मार्गदर्शन दिल्याबद्दल सरांचे खूप खूप आभार.